चला बाबा. नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि आज आम्ही म्हासुर्ण्यातून निघालेलो आहे पुण्याला जाण्यासाठी. काल आमचा शेवटचा दिवस झाला म्हासुर्ण्यामध्ये. खूप एन्जॉय केली या वर्षीची यात्रा. पहिल्यांदाच सगळ्या मित्रमैत्रिणींना खूप वर्षातून एवढ्या दोन तीन दिवस सलग भेटत राहिलं, छान वाटलं आणि घरी पण एन्जॉय केला, छान छान खाऊ खाल्ला. आता जायचं, निघूया आता, गाडीची वेळ झालेली आमच्या. चला बाय पौर्णिमा. बाय. <laughs> ये चिऊ, चिऊ ये ना भेटायला आज तुला. बाय बाय कर, बाय बाय. आता परत भेटूया आपण, चालेल? एकीशी thank you. हो चला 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 निघूया ना आपण. नीतू चल, चिऊ येणार ना तू आम्हाला सोडवायला. खूप साऱ्या आठवणी सोबत घ्यायच्या आणि आता परतीच्या प्रवासाला निघायचं. चला हर्षू येतो का तू पुण्याला? चला आज जाऊया पुण्याला. आम्ही चोरांमध्ये पोहोचले आणि या ठिकाणी आमची ट्रॅव्हल्स आली. आता निघतोय पुण्याला जाण्यासाठी. बाय बाय करा, bye bye Harshu, bye bye. येणार का पुण्याला?
हर्षू मम्मीकडे जातो, मम्मीकडे जातो का? पुण्याला जातोय पप्पाकडे जातो? अरे जातो का? जातोय का? जातो.
म्हासुर्ण्यातून आत्ताच आम्ही पुण्याला घरी पोहोचलो. डायरेक्ट ट्रॅव्हल्स असते त्यामुळे पोहोचायला काही उशीर होत नाही, वेळेत घरी पोहोचतो. आता फ्रेश वगैरे झालो, आता जेवण करायचं. म्हासुर्ण्यात गुलाबाच्या झाडाला खूप फुलं येत होती, आत्याने तिथून हे फुल आणलंय आणि घरी आलं की लगेच पाण्यात ठेवून दिलंय. घरातून येताना आईने जेवण बनवून दिलेलं आहे. आम्ही नेहमी येताना आई आम्हाला जेवण बनवून देते, ती कधीच असे बिना जेवणाचं पाठवत नाही. खरंच आईचं प्रेम हे वेगळंच असतं. आता बघूया आपण काय काय दिलंय ते. भाजी दिलेली आहे, त्यानंतर चपात्या आहेत, यामध्ये गुळांबा आहे, इकडे अंजीर आणि केळ दिलेलं आहे नीतूला रस्त्यात खाण्यासाठी.
घरी आल्यानंतर आत्यांनी पापड भाजून घेतलेले आहेत. आता आम्ही सगळेजण मिळून जेवण करणार. या सर्वजण जेवायला. आज सकाळपासून नित्तू एक नवीन गोष्ट शिकले. तिला कपडे घातले किंवा तिने नवीन काय ॲक्शन केले की म्हणते आई फोटो काढ, आई फोटो काढ. नवीनच शिकले माझं बाळ. कसं म्हणते? होय, बरं बरं काढते. दुपारी जेवण केलं आणि त्यानंतर घराची साफसफाई करत बसले. दोन तीन दिवस घरात नव्हतं तर घर खूप घाण होतं. तर घर पुसून घेणं वगैरे, घरातलं सामान व्यवस्थित लावणं अशीच कामं चालू होती. कामं वगैरे केली आणि थोडा वेळ आराम केला. आता उठून फ्रेश वगैरे झाले. जिमला जायचं होतं पण nikhil म्हणाले की आपण घरीच व्यायाम करू. तर आता आम्ही दोघं मिळून थोडासा व्यायाम करतो. घराची साफसफाई केल्यानंतर नित्तूने मांडलेला हा तिचा खेळ. भांडी कुंडी आणि बॅट खे बॉल खेळत बसलेली ती. त्यामुळे सगळीकडे परत पसारा केलेला, तो आवरायचा आणि नंतर व्यायाम करायचा. केला आणि त्यानंतर आम्हाला लागलेली आहे भूक, त्यामुळे मी बनवलेलं आहे माडगं. आणि आज येताना आम्ही आणलेला होता फणस. तर या फणसाच्या बिया आहेत त्या भाजून घेतलेल्या आहेत. या बियांच्या वरचं कवर काढायचं आणि आतमधला जो गाभा असतो तो खायचा, खूप भारी लागतो. कालपासून आजपासूनच झालं.
कुठं आहे ती का लई माणसं तरी?
जेवण करून झालं, सुट्टी संपली, उद्यापासून ड्युटी सुरू होते. आता वेळ झालेली आहे झोपायची. नित्तू आत्ताच झोपली. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आमचे व्हिडिओ शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना.